राहुल गांधी छक्का, तेरे एक, राहुल गांधी छक्का. हिंदुओं के सम्मान में भाजपा मैदान में, हिंदुओं के सम्मान में भाजपा मैदान में. मुर्दाबाद, मुर्दाबाद, राहुल गांधी भड़वा है. मुर्दाबाद, मुर्दाबाद, राहुल गांधी भड़वा है. का पत्ता कड़वा है, राहुल गांधी भड़वा है, राहुल गांधी भड़वा है.
सम्मान में
भाजपा मैदान में.
हिंदूचा द्वेष करणाऱ्या राहुल गांधीचं करायचं काय?
डोकं वरती पाय.
हिंदू धर्माचा द्वेष करणाऱ्या राहुल गांधीचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
धिक्कार असो, धिक्कार असो,
राहुल गांधीचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो,
राहुल गांधीचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो,
राहुल गांधीचा धिक्कार असो.
अरे हिंदुओं के सम्मान में
भाजपा मैदान में.
हिंदुओं के सम्मान में
भाजपा मैदान में.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो, काँग्रेस पार्टी राहुल गांधी राहुल गांधी हिंदू धर्म के सम्मान में
राहुल गांधीचा हाय हाय. हाय हाय. मुर्दाबाद. भाजपा मैदान में.
हिंदू धर्म के सम्मान में
भाजपा मैदान में.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद,
राहुल गांधी मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
राहुल गांधी मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
राहुल गांधी.
काल संसद राहुल गांधींनी काल संसदेमध्ये अतिशय अशोभनीय आणि खरं म्हणजे हिंदू धर्माबद्दल जे वक्तव्य केलं की हिंदू हा हिंसक आहे, हिंदू धर्म हा सनातन धर्म आहे, जे हिंदू एक संस्कृती, एक हिंदू एक विचारधारा आहे आणि अशा या धर्माला त्यांनी हिंसक म्हणून जे त्यांनी त्यांची मनोवृत्ती दाखवून दिली. खरं म्हणजे राहुल गांधीचा DNA काय आहे, कुठला आहे, कुठल्या गल्लीबोळातून आलेला आहे, याचं खरं म्हणजे चिंतन मंथन करण्याची गरज आहे. म्हणजे या धर्माला, म्हणजे हिंदू धर्म हा सनातन आहे, चिरकाल चालत आलेला धर्म आहे आणि धर्म हिंदू म्हणजे अहिष्णू आहे आणि या अहिष्णू धर्माला त्यांनी हिंसेचा जो रंग दिलेला आहे त्या त्यांच्या वक्तव्याचा आम्ही निषेध करत आहोत.
कशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी निषेध नोंदवला आहे?
हे खरं म्हणजे काँग्रेस पक्षामध्ये असणारे बहुसंख्य हिंदूच आहे आणि त्या हिंदूंना आता तरी लाज वाटली पाहिजे की आता ठीक आहे, निवडणुकीमध्ये भाषणं वगैरे, पण अतिशय पवित्र असं जे संसद भवन आहे त्या संसद भवनामध्ये हिंदू धर्म हा हिंसक आहे असं डायरेक्ट सर्व काय सर्व हिंदू समाजाला त्यांनी जे बदनाम केलं, त्यांच्या बदनामकारक वक्तव्याचा मी या ठिकाणी निषेध करतो. आणि काँग्रेसजनांनी सुद्धा याचा बोध घ्यावा आणि त्यांनी सुद्धा निषेध केला पाहिजे खरं म्हटलं.
काय सांगणार, कशा पद्धतीने या ठिकाणी आपण राहुल गांधी यांचा निषेध नोंदवला आहे?
काल संसदेमध्ये झालेल्या भाषणामध्ये राहुल गांधी यांनी हिंदू समाजाबद्दल, हिंदू धर्माबद्दल जे बेताल वक्तव्य केलं, त्याचा जाहीर निषेध म्हणून आज आम्ही काँग्रेस भवनाबाहेरच जोडे मारो आंदोलन करून त्याचा जाहीर निषेध केलेला आहे. आणि आमच्या सर्व हिंदू समाजाची अशी मागणी आहे की त्यांनी जाहीर माफी ही संसदेतच मागावी, अशी आमची इच्छा आहे. त्यामुळे आम्ही हे जेवढे मार आंदोलन केलेलं आहे आणि यापुढे राहुल गांधी यांनी संसदेत बोलताना थोडं भान ठेवून बोललं पाहिजे, अशी आमची मागणी आहे.